भडगाव पोलीस स्टेशनचे अधिकारी व कर्मचारी उत्कृष्ट कामगिरीबद्दल सन्मानित. उत्कृष्ट कामगिरी केल्याबद्दल भडगाव पोलीस स्टेशनचे पोलीस अधिकारी व कर्मचारी यांना प्रशस्तीपत्र देऊन सन्मानित करण्यात आले. भडगाव पोलीस स्टेशन येथे दाखल गुन्ह्याच्या तपासात दोन आरोपींना अटक करून त्यांच्याकडून चोरीस गेलेली मोटरसायकल आणि इतर दोन मोटरसायकली हस्तगत करण्यात आल्या. दुसऱ्या एका गुन्ह्यात आरोपी शोध घेऊन त्यास अटक करण्यात आली आणि त्याच्याकडून चोरून नेलेले एकशे वीस ग्रॅम सोने रायपूर, छत्तीसगड येथून हस्तगत करण्यात आले. या उत्कृष्ट कामगिरीसाठी पोलीस अधीक्षक जळगाव यांनी भडगाव पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक पांडुरंग पवार, पोलीस उपनिरीक्षक शेखर डोमाळे, पोलीस हवालदार किरण पाटील, पोलीस हवालदार निलेश ब्राह्मणकर, police constable Sunil Rajput, police constable Pravin Pardeshi, police constable Sandeep Sonawane यांना प्रशस्तीपत्र देऊन सन्मानित केले. हा सन्मान सोहळा वीस जुलै रोजी दुपारी बारा वाजता पोलीस अधीक्षक कार्यालय, जळगाव येथे करण्यात आला.